ज्यांनी आपल्या अभंगातून जातीय भेदभावाला आव्हान दिलं, भक्तीच्या माध्यमातून समतेचा संदेश दिला आणि दलित साहित्यालाही एक महत्त्वाची दिशा देऊन समाजातील दुर्बळ घटकांना प्रेरणा दिली, त्या महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या संत कवयित्री कोण? पाहुयात संत परंपरेचा वारसा सांगणारा संतांच्या भेटीला या सिरीजचा भाग सतरा. आणि आज आपण बोलतोय संत सोयराबाई यांच्याबद्दल. संत सोयराबाई या संत चोखामेळा यांच्या पत्नी आणि संत कर्ममेळा यांच्या मातोश्री होत्या. त्यांचा जन्म पंढरपूर जवळच्या मेहुनपुरी इथला असल्याचं म्हटलं जातं. समाजात अस्पृश्य म्हणून वागणूक मिळत असतानाही सोयराबाईंनी कधीही विठ्ठल भक्तीचा त्याग केला नाही. त्यांनी त्यांचे पती चोखामेळा यांच्यासोबतच विठ्ठलाची निष्ठापूर्वक भक्ती केली. सोयराबाईंनी रचलेले अभंग आजही उपलब्ध आहेत. त्यांच्या अभंगांमध्ये त्यांनी स्वतः अनुभवलेलं सामाजिक दुःख, जातीभेदाची वेदना आणि देवावरील दृढ विश्वास याबद्दल लिहिलंय. माझ्या पदरीचा विटाळ कोणी फेडिला, चोख्याच्या विटाबाईने देवा हा देऊनी गेला किंवा अंगणी ओसरी देवा देवा विटाळशील का यांसारख्या त्यांच्या रचनांमधून त्यांनी देवाच्या निर्गुण स्वरूपावर आणि त्यांच्या सर्वत्र असण्यावर भर दिला. देवाला कोणताही विटाळ किंवा जातीभेद मान्य नाही, तो सर्वांमध्ये समानतेने वास करतो असं त्या म्हणायच्या. सोयराबाईंनी स्वतःच्या आणि कुटुंबावर लादलेल्या सामाजिक विषमतेबद्दल देवाकडे आर्ततेने विचारणा केली आहे, पण त्याचबरोबर त्यांनी देवाच्या सर्वसमावेशक स्वरूपावर विश्वासही व्यक्त केलाय. त्यांच्या अभंगांमधून त्यांची आध्यात्मिक खोली आणि सामाजिक जाणीवेचं दर्शन घडतं. संत सोयराबाईंच्या मृत्यूविषयी ऐतिहासिक नोंद उपलब्ध नाहीये, पण तरी सामान्यतः वारकरी संप्रदायातील संतांचा मृत्यू हा त्यांच्या पंढरपूरच्या भक्तीशी आणि विठ्ठलाच्या सानिध्याशी जोडला जातो. त्यामुळे सोयराबाईंचा मृत्यूही पंढरपूर किंवा आसपासच्या परिसरात झाला असावा अशी शक्यता आहे. परंतु त्यांची भक्ती आणि अभंग हे आजही वारकरी परंपरेत जिवंत आहेत.